जेव्हा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती येतात, ते आल्यावरती तिथल्या प्रमुख जिल्हा न्यायाधीश जबाब, म्हणजे हा प्रोटोकॉल असतो की त्यांनी बंगल्यावरती त्यांना जेवायला बोलवायचं असतं. म्हणजे त्यांना जिल्ह्यातले सर्व न्यायाधीश किंवा काय त्यांना भेटायला मिळतं, काही असेल तर तक्रारी वगैरे. आता ते बंगल्यावरती आले. आता बंगल्यात माझी आई होती, आईला घेऊन रमेश आला होता आणि रमेशवरती त्यावेळेस खटला सुरू होता आणि त्यामुळे माझी मोठी पंचायत झाली की हे उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत आणि रमेश आरोपी आहे, मी जिल्हा न्यायाधीश आहे प्रमुख, मी कसं काय त्यांना भेटू? तर मी रमेशला सांगितलं की रमेश, protocol, because you are an accused in a criminal case, you shouldn't meet the high court judges. तो मला म्हणाला की मला माहिती आहे तुझं हे, आणि त्यामुळे तो शांतपणे आमच्या Bedroom मध्ये बसून एकटा जेवला. जेव्हा ते आले तेव्हा मी आईशी ओळख करून दिली, म्हणजे जस्टिस चंद्रचूड आणि जस्टिस ओकांची, आणि मी त्यांना सांगितलं की रमेश आहे पण मी त्याची ओळख नाही देऊ शकत कारण तो आता आरोपी आहे. आणि तेही म्हणाले व्हेरी फेअर, करेक्ट.